लोणावळ्यामध्ये महिलेवर बलात्कार करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ठाकूरसाई गावात ही घटना घडली. हे गाव मावळच्या पवनानगर भागात येते. या ठिकाणी राहणाऱ्या 33 वर्षीय महिलेला जबरदस्ती निर्जनस्थळी ओढत नेत तिच्यावर बलात्कार करण्यात आला. या घटनेमुळे लोणावळ्यात खळबळ उडाली. या प्रकरणी आरोपीविरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीला अटक केली. मिळालेल्या माहितीनुसार बाळू शिर्के असं आरोपीचे नाव आहे. पीडित महिला माहेरी जाण्यासाठी निघाली होती, तेव्हा आरोपी बाळू शिर्केने दुचाकीवरून तिचा पाठलाग सुरू केला. रस्त्यावरून कुणीही नसल्याचे पाहून त्याने महिलेला बळजबरीने ओढत एका निर्जन ठिकाणी नेले आणि तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर आरोपी पीडितेला त्याच अवस्थेत सोडून पळून गेला. त्यानंतर महिलेने पोलीस ठाण्यात धाव घेतली, तक्रार दाखल केली. लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांच्या नेतृत्वाखाली 8 तासात आरोपीच्या मुसक्या आवळण्यात आला. दरम्यान आरोपीला न्यायालयात हजर केले असता त्याला 7 दिवसांची पोलीस कोठडी कोडणी सुनावण्यात आली. लोणावळा पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. या घटनेनंतर पोलिसांनी कोणताही ठोस पुरावा नसताना मोठ्या शिताफीने तपासाला सुरुवात केली. घटनास्थळापासून बऱ्याच लांब असलेल्या एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपी पीडितेचा पाठलाग करताना पोलिसांना दिसून आले. विशेष म्हणजे आरोपीने घातलेल्या जॅकेटमुळे पोलिसांचा संशय अधिक बळावला. सीसीटीव्हीच्या मदतीने पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी मावळ तालुक्यातील विविध गावांमध्ये शोधमोहीम राबवली आणि अखेर आरोपी बाळू शिर्केला अटक करण्यात आली. अटकेनंतर आरोपीला कोर्टात हजर करण्यात आले. त्याची रवानगी पोलीस कोठडीत करण्यात आली. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.